दिंडोरी तालुक्यातील खतवड येथील बिरोबा वस्तीवर असलेल्या कुक्कुटपालन व्यवसायामुळे दुर्गंधी व माशांचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे लहान मोठ्यांना उलटी, ताप, डोकेदुखीचा त्रास होत असून संपूर्ण कुटुंबियांचे आरोग्य धोक्यात आले असल्याने सदरचा पोल्ट्री व्यवसाय बंद करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. खतवड शिवारात ठिकठिकाणी कुक्कुटपालन व्यवसाय सुरू आहे. बिरोबा वस्तीवर देखील गेल्या पोल्ट्री शेड उभारून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करण्यात आलाय. परंतु संबंधित व्यावसायिक कुठल्याही प्रकारे स्वच्छता राखत नसल्याने व मर झालेल्या पक्ष्यांची योग्यरित्या विल्हेवाट लावली जात नसल्याने माशांचा प्रादुर्भाव वाढला असल्याचा व वस्तीवर दुर्गंधी पसरली असल्याचा ठपका ठेवत ग्रामपंचायतकडे तक्रार करण्यात आली. माशांचे साम्राज्य व वासामुळे घरातील लहान मोठ्यांना उलटी, मळमळ, ताप व डोकेदुखीचा त्रास होत असून घरातील माणसांना शारीरिक व मानसिक हानी सोसावी लागत आहे व त्रास आम्हाला सहन होत नसून आमच्या जनावरांनाही या माशांचा मोठ्या प्रमाणावर त्रास होत असल्याचे व शेतकरी वर्गाने बांगला वृत्तांत प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
शेजारी पोल्ट्री फार्म आहे, तरी इतक्या माशांचा प्रादुर्भाव होतो की स्वयंपाक करतानाही आमच्या भाजीमध्ये माशा पडतात. आमच्या घरामध्ये लहान लहान मुलांना त्याचा दुष्परिणाम होतो, उलट्या जुलाब असे आजार पसरतात. तरी त्यांनी दक्षता घ्यावी. कोंबड्या मेलेल्या कोंबड्या बाजूला आणून फेकतो आणि वास पण खूप येतो. तरी त्यांनी कशाचीच काळजी घेत नाही. तर त्यांनी वेळोवेळी औषधांची फवारणी करावी, व्यवस्थित विल्हेवाट करावी. हे बघा, ह्या माशा तरी झाडून अशा काढलेल्या आहेत.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.